सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
महात्मा बसवेश्वर जयंती शासनामार्फत साजरी करावी. लोकशाहीचे जनक व लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती मंगळवेढा येथे दरवर्षी शासन स्तरावर साजरी करण्याची मागणी विविध राजकीय पक्षांचे नेते व लिंगायत संघटनेच्या वतीने करण्यात आले होते. शासनाच्या उदासीनतेमुळे लिंगायत धर्म बांधवात नाराजी निर्माण झाली आहे. लिंगायत धर्म नेते व लिंगायत धर्मातील लोकप्रतिनिधींनी ठोस भूमिका घेणे महत्त्वाचे आहे. युती सरकारने निर्णय घेण्याची आग्रही मागणी केली जात आहे. मंगळवेढा महात्मा बसवेश्वर महाराजांची कर्मभूमी आहे. महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकात येथे सलग 12 वर्षाहून अधिक काळ येथे वास्तव्य करून समता व लोकशाहीचा विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवला आहे. तसेच समाजातील उपेक्षित व दुर्लक्षित घटकांना एकत्रित करून त्यांना इष्टलिंग दीक्षा देऊन लिंगायत धर्माची स्थापना केली आहे. जगातील पहिली लोकशाहीची संसद असलेल्या अनुभव मंटपाची स्थापना करून त्या माध्यमातून जातीयवाद व विषमता संपुष्टात आणणाऱ्या महात्मा बसवेश्वर यांची जयंती शासनामार्फत भव्य व शासकीय स्वरूपात साजरी होणे अत्यंत आवश्यक आहे. या दृष्टीने लिंगायत धर्मातील व विविध राजकीय पक्षाच्या नेते मंडळींनी प्रयत्न केले आहेत. महाराष्ट्र शासनाने सन 2001 पासून महात्मा बसवेश्वर यांची महापुरुषांमध्ये समावेश केला आहे. त्यामुळे सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालय व आस्थापनांमध्ये बसवेश्वर जयंती साजरी केली जात आहे. शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 18 जानेवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये बसवेश्वर जयंती साजरी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मंगळवेढा येथे राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले आहे. उत्सव व्यापक स्वरूपात साजरा करण्यासाठी शासनाने ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. या अनुषंगाने महात्मा बसवेश्वर जयंती 2025 पासून मंगळवेढा येथे शासन स्तरावर भव्य स्वरूपात साजरी करण्यात यावी, अशी मागणी लिंगायत महासभेचे प्रदेश कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी केली आहे. काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ व माजी मंत्री व जनसुराज्य पार्टीचे संस्थापक आमदार विनय कोरे सावकार व सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मागणी केली आहे. मंगळवेढा येथील समता भूमीचे राष्ट्रीय स्मारक व जयंतीबाबत अंमलबजावणीसाठी आवश्यक निर्देश देण्याची विनंती केली आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.